जय महाराष्ट्र मंडळी. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी नवी दिल्ली येथे निधन झाले. श्वसनाचा त्रास होऊ लागल्याने त्यांना गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी रात्री दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर मनमोहन सिंग यांना भारताच्या उदारमतवादी धोरणाचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रसिद्ध अर्थतज्ञ म्हणून देखील त्यांची जगभरात ओळख होती. देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांचा कार्यकाळ नेहमीच लक्षात ठेवला जाईल. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची संपूर्ण कारकीर्द कशी होती. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी श्री गुरुमुख सिंग यांच्या कुटुंबात झाला होता. त्यावेळी त्यांचे गाव पाकिस्तानमधील घाहे होते. भारत पाकिस्तान फाळणीच्या काळात त्यांचे कुटुंब भारतातील अमृतसर येथे आले. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी वाणिज्य मंत्रालयात सल्लागार, भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, अर्थमंत्री, राज्यसभेचे विरोधी पक्षनेते ते भारताचे पंतप्रधान म्हणून काम केलेले आहे. पंतप्रधान म्हणून त्यांची कारकीर्द यशस्वी मानली जाते, कारण देशाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी त्यांचे मोठे योगदान आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे चौदावे पंतप्रधान होते. डॉक्टर मनमोहन सिंग तेहतीस वर्ष खासदार होते. विद्वान, मृदू, मितभाषी आणि संवेदनशील नेता म्हणून मनमोहन सिंग यांच्याकडे पाहिलं जायचं. जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांच्यानंतर ते पहिलेच असे पंतप्रधान होते जे दहा वर्ष देशाचा राज्यकारभार सांभाळू शकले. दोन हजार चार ते दोन हजार चौदा असे दहा वर्ष ते देशाचे पंतप्रधान होते. तसेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते राज्यसभेचे विरोधी पक्षनेतेही होते. तेहतीस वर्षापूर्वी म्हणजेच एकोणीसशे एक्क्याण्णव साली डॉक्टर मनमोहन सिंग यांनी राज्यसभेच्या माध्यमातून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. चार महिन्यातच त्यांनी माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय अर्थमंत्री म्हणून शपथ घेतली होती. चला तर पाहूया जागतिक स्तरावर डॉक्टर मनमोहन सिंग यांची अर्थतज्ञ म्हणून ओळख कशी निर्माण झाली होती. पंजाब विद्यापीठातून त्यांनी एकोणीसशे बावन्न साली पदवी मिळवली आणि एकोणीसशे चोपन्न मध्ये पदव्युत्तर पदवी प्राप्त केली. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये केम्ब्रिज विद्यापीठातून अर्थशास्त्र ऑनर्स पदवी मिळवली आणि एकोणीसशे बासष्ट मध्ये त्यांनी डिफिल नॉफिल्ड कॉलेज ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात पदवी मिळवली. नंतर परदेशातून भारतात आल्यानंतर एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर या काळात संयुक्त राष्ट्राच्या व्यापार आणि विकास परिषदेसाठी काम केलं. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये मनमोहन सिंग हे दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचे प्राध्यापक झाले. एकोणीसशे बहात्तर मध्ये ते वित्त मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार आणि एकोणीसशे शहात्तर मध्ये ते वित्त मंत्रालयात सचिव बनले. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ते नियोजन आयोगावर तर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांची माजी अर्थमंत्री प्रणव मुखर्जी यांच्या नेतृत्वाखाली देशातील सर्वात महत्वाच्या अशा रिझर्व्ह बँकच्या गव्हर्नरपदी नेमणूक करण्यात आली. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी पर्यंत देशाच्या नियोजन आयोगाचे ते उपाध्यक्ष होते. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष बनले.
तर दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दहा वर्षात प्रदीर्घ काळ ते भारताचे पंतप्रधान होते. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना भारतातील आर्थिक सुधारणाचे जनक म्हटले जाते, कारण त्यांनी सुचवलेल्या धोरणांमुळे आर्थिक सुधारणांची दारे खुली झाली. खरे तर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे सरकार स्थापन झाले, तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अर्थमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. देशाची आर्थिक स्थिती बिकट होती. परकीय चलनाचा साठा एक अब्ज डॉलर इतका कमी झाला. पूर्वीच्या चंद्रशेखर सरकारने तेल आणि खतांच्या आयातीसाठी चाळीस कोटी डॉलर उभे करण्यासाठी बँक ऑफ इंग्लंड आणि बँक ऑफ जपानमध्ये सेहेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टन सोने गहाण ठेवले होते. याच काळात मनमोहन सिंग यांनी उदारीकरणाचे धोरण आणले. चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव हा दिवस भारताच्या आर्थिक स्वातंत्र्याचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पाने भारतातील नव्या उदारमतवादी अर्थव्यवस्थेचा पाया घातला. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अर्थसंकल्पात परवाना राज संपवले होते. अनेक निर्बंधातून कंपन्या मुक्त झाल्या. आयात निर्यात धोरण बदलले, ज्याचा उद्देश आयात परवाना शिथिल करणे आणि निर्यातीला प्रोत्साहन देणे हा होता. परकीय गुंतवणुकीचे मार्ग खुले केले. इतकेच नाही तर आयकर कायद्याच्या कलम ऐंशी एच एस सी अंतर्गत सॉफ्टवेअर निर्यातीसाठी कर सूटही जाहीर केली. डॉक्टर मनमोहन सिंग यांची आर्थिक धोरणे इतकी आश्चर्यकारक होती की दोन वर्षात म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये देशाचा परकीय चलनाचा साठा एक अब्ज डॉलरवरून दहा अब्ज डॉलरपर्यंत वाढला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ते दोनशे नव्वद अब्ज डॉलर्स पर्यंत पोहोचले होते. सिंग यांचे दुसरे मोठे यश म्हणजे अमेरिकेसोबतचा अणुकरार. जानेवारी दोन हजार चौदा मध्ये पत्रकार परिषदेत त्यांनी ही आपली कार्यकाळातील सर्वात मोठी उपलब्धी असल्याचे म्हटले होते. मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीत त्यांना अनेक महत्त्वाचे पुरस्कार मिळाले. डॉक्टर मनमोहन सिंग यांना एकोणीसशे सत्याऐंशी या काळात भारतातील दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण पुरस्कार मिळाला. त्यानंतर भारतीय विज्ञान काँग्रेसमध्ये देण्यात येणारा जवाहरलाल नेहरू जनशताब्दी सन्मान एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मिळाला. अर्थमंत्र्यासाठी पहिला दिला जाणारा आश-, एशियन मनी अवॉर्ड एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मिळाला. अर्थमंत्र्यासाठी दिला जाणारा आशियन मनी अवॉर्ड एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मिळाला. केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार एकोणीसशे शहाण्णव ला मिळाला. केम्ब्रिज मधील सेंट जॉन महाविद्यालयात उल्लेखनीय कार्याबद्दल राईट पुरस्कार असे काही विशेष पुरस्कार मिळाले. याशिवाय जपान निहोन कायझाई शिंबुनासारख्या अनेक संस्थांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना सन्मानित करण्यात आले. केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड सारख्या अनेक विद्यापीठाकडून डॉक्टर मनमोहन सिंग यांना मानद पदवी प्रदान करण्यात आली. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अनेक आंतरराष्ट्रीय परिषदा आणि संघटनांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले. त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सायप्रस येथे राष्ट्रकुल प्रमुखांच्या बैठकीत आणि व्हिएन्ना येथे मानवाधिकाराखाली जागतिक परिषदेत भारतीय प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व केले. मनमोहन सिंह यांनी दोन हजार चार ते दोन हजार नऊ असे दोन वेळा भारताचे पंतप्रधान भूषवले. लोकसभेची निवडणूक न जिंकणारे आणि राज्यसभेचे सदस्य असताना हे पद भूषवणारे ते पहिले पंतप्रधान होते. त्यांच्या कार्यकाळात आर्थिक विकास आणि सामाजिक नियोजनावर विशेष भर देण्यात आला. असा एकूण डॉक्टर मनमोहन सिंग यांचा ब्याण्णव वर्षाचा प्रवास राहिलेला आहे. शेवटी सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी जन्म होऊन त्यांची प्राणज्योत ही सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी मावळली. अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.